ते नायकांचं वाडो फक्त अण्णा नायकान गिळल्यान ना, म्हणून वच्छी त्यांच्यावर खार खातय. हा काय हा मी सगळ्यांच्या बेतानी केलं.
मामाला आल्यावर सांगितलं मामी जेवण वाढते.
आई पप्पा आता वडापाव खाल्ल्यावर पोटात भूक राहील किती, तो एक प्रश्न आहे. मी आली आहे माहेरी, बहिणीच्या हळदी आहेत. सॉरी बहीण कशी, मी आत्ता लागते तिची, भाचीच्या हळदी आहे. चला आपण आज्यांना भेटायला जाऊ. चल.
शब्दांचं भांडार आहे तिकडे, शब्दांचं भांडार.
अशी माझी एंट्री झाली ना तर मला बोलते आल्या आत्ताच तुझे तीन चार व्हिडिओ बघून गेली. आता आम्ही करतोय आराम. आता खाल्ले तर खाल्ले जातील आंबे. मी आली आहे माहेरी, बहिणीच्या हळदी आहेत. सॉरी बहीण कशी, मी आत्ता लागते तिची, भाचीच्या हळदी आहेत. निघतोय तिकडे. आई गेली आहे शाळेत, ती थोड्या वेळाने येईल, तिला अजून एक अर्धा तास लागेल. ब्राईटनेस बघ किती झाली. तर त्याच्यानंतर ती आपल्याला तिकडेच भेटेल. सगळे काके बिके तिकडेच गेलात, कारण इथे सगळा शाम शूम सगळा शुकशुकाट आहे. आरू आरूला सवय कसं आल्यावर नानी घरात असते, सुजा आजी वगैरे असते, पिमी आजी असते, सगळ्या सगळ्याच कोण नस नाही ना. चला आपण आज्यांना भेटायला जाऊ. चल.
रायगड जिल्ह्याचा बुलंद आवाज,
हो, फुलांना नाही, गोड आवाज, गोड गोड आवाज.
बुलंद आणि गोड आवाज आमच्या भगिनी मी Samruddhi.
Wow Samruddhi, wow Samruddhi.
आभारी आहोत, आभारी आहोत.
Wow Samruddhi. शब्दांचं भांडार आहे तिकडे, शब्दांचं भांडार ना, खरंच सांग.
धन्यवाद धन्यवाद.
सुंदर एकदम. हा बोलतो ना.
माझ्या जवळ आली.
भाई हळद लावून पटकन
घे ना. ए आपण फोटो काढू ना तिघांचा एक समूह.
तुम्ही फोटो काढून घ्या एक.
काढूया काढूया फोटो, आमचा फोटो काढा.
ए भाईला मध्ये घ्या. भाईला मध्ये.
कमॉन.
भाई भाई
जिल्ह्याचा बुलंद आवाज.
झालं ना? का काही बघ, अर्धवट झालं उन्हाच्या
हा हा आता कुठे चालला?
जेवलीस काय बघ, जेवलीस काय? आपण घरी जायचो. जेवू द्या मम्माला.
हो.
हे बघ यांच्याकडे कोणता बापा आहे बघ. आम्हाला ग्रीन पाहिजे होता ना, ग्रीन पाहिजे ना.
हाय, काय वाढू तुम्हाला? सगळं वाढलंय तुम्हाला. वहिनींना काहीतरी वाढू शकते, डाळ नाही तर आमटी, पापड. ओके. आणि तुला हा कोण आहे? अरू मामा कोण आहे? हा काय?
सांगितलं मामी जेवण वाढते, आम्ही तिकडे हाय असं सांगितलं.
हा जाम गरमा करते रास. आता संध्याकाळी आम्ही आलोय वहिनींच्या आमच्या माहेरी, कारण की त्यांच्या धाकट्या बहिणीचा आज हळदी आहेत, उद्या लग्न आहे. या आमच्या वहिनी दीप्ती वहिनी, ही नवरी बाय. Congratulation. Thank you. म्हणून चार लोक जायचं असतं, आपली माणसं भेटतात. ही माझी मैत्रीण आहे, जाम आधी दिसली होती आपल्या व्हिडिओमध्ये. आम्ही दोघी पण सेम टाइमला प्रेग्नंट होतो आणि आम्ही चालायला बिलायला जायचो. माझं माहेर तिचं माहेर एकच आहे. तुझं लेकरू कुठं आहे? बाबू. ती मला अशी माझी एंट्री झाली ना तर मला बोलते, आल्या आत्ताच तुझे तीन चार व्हिडिओ बघून गेली. कोण आहे अरू? आ अरे सानू दिदी आहे.
हॅलो कर ओय आरू, आरू हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो कर.
वरण आणि वटाणे शिजाक ठेवल्यान. मी मालवणी बोलूचा प्रयत्न करता, चुकता हा माझा माझो चुकता हा, माका समजता हा त्या, पण प्रयत्न करूक होया ना. आता तुम्ही विचारशान खैसर शिकली म्या मालवणी, तर म्या शिकल्यान रात्रीच खेळ चाले मधून. प्लीज एक्सक्यूज माय टुटी फुटी मालवणी. जर कोणी मालवणी व्ह्युअर्स आपले किंवा ज्यांना आवडते भाषा ते जर आपले व्हिडिओ बघत असतील तर रात्रीच खेळ चालेचे जुने जुने व्हिडिओ मला रेकमेंड होत आहेत यूट्यूबवरती आणि मी कधीतरी बघते, कारण I found that serial interesting. मी काय सगळे एपिसोड्स बघितले नव्हते तेव्हा, आत्ता त्याच्यामुळे मध्ये मध्ये मला कळतंय जे मेन कॅरेक्टर्स होते त्याचं काय नातं होतं अँड ऑल. फॉर एक्झाम्पल आत्ताच दुपारी मला एक एपिसोड रेकमेंड झाला होता आणि मी बघितला तो, तर त्याच्यात काय होतं, वच्छी. तर मला पहिले वाटायचं वच्छीशी नायकांशी काही ना काहीतरी दुश्मनी असेल, पण ती एक्झॅक्टली वच्छी नायकांचीच सून होती आणि ते अण्णा नायकाची काकी वच्छी म्हणजे, हे मला आजचा एपिसोड बघून कळलं. ते नायकांचं वाडो फक्त अण्णा नायकान गिळल्यान ना, मगून म्हणून वच्छी त्यांच्यावर खार खातय, हे माका आज कळल्यान. माका तेवढा काय जमत नाही, पण गोडी वाटता, माका गोडी वाटता मालवणी भाषेची. म्हणजे मी थोडासा प्रयत्न केल्यान तर माका जमतलंय, माका जमतलंय थोडं थोडं. अजून थोडेसे एपिसोड बघू खया रात्रीच खेळ चालेचो, मग माका जमतलंय थोडा थोडा अजून बेटर बोलाक. टी व्ही सून तू काय शिकलं, काय शिकल्यान असं कोणी विचारल्यान तर माका सांगूक होया ना, का म्या मालवणी भाषा शिकलोय, का म्या गुजराती भाषा शिकल्यान शिकल्यान. मी सांगत होते की आम्ही मी कांदा कापतीये जर आज विनायकी आहे तर, कारण की आमच्याकडे कोणीच विदाऊट कांद्याचा नैवेद्य नाही दाखवत. म्हणजे I know की देवाला कांदा लसणाचा नैवेद्य नसतो दाखवायचा, मला माहिती आहे, पण तरी माझं सासरचं घर असो किंवा माझ्या माहेरच्या घरी असो किंवा जे आमचे कोणीही जवळचे नातेवाईक असो, म्हणजे कांदा घालूनच जेवणामध्ये मग तो नैवेद्य आम्ही दाखवतो. वटाणे शिजलेत, वरण पण शिजलेलं आहे, फोडणी सगळ्याला द्यायची आहे, कापाकापी करून ठेवलेली आहे. पण विचार करते फोडणीला देऊ की अजून थोडं थांबू. वाजलेत पावणे सात. पहिले तर मी दिवा लावून घेते आणि मग एखाद काहीतरी फोडणीला देईन आणि मग उरकेन भांडी, कारण की आता दूध येईल आणि दूध भरायला किचन काउंटर रिकामं लागेल. तर मी पहिले दिवा लावते, फॅन बंद करूया. पावणे सात वाजून गेलेले आहेत, दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. दिवा लावला, भांडी फक्त एकात एक करून ठेवली आणि थोडीशी इथे जागा केली कारण दूध आलेलं आहे. मी दूध भरून घेते. हे दूध द्यायचं आहे, ते भरून ठेवलं आहे. उरलेलं ह्याच्यात थोडंसं ॲड करून ते परत तापवून घेते, उकळी काढून घेते. हे दूध बाहेर ठेवते म्हणजे दादा घेऊन जाते. दादांना दूध दिलं. मी आता वरण फोडणीला घातलंय, वाटाण्याची भाजी फोडणीला घातलेली आहे. सव्वा सात वाजले, दादा वहिनी येतीलच आता. त्यांचा फोन आलेला, काय आणू का, वडापाव आणू का? म्हटलं ठीक आहे आणा. जेवण जास्त होईल असं मला वाटतंय. मी सगळ्यांच्या बेतानी केलं, आई पप्पा. आता वडापाव खाल्ल्यावर पोटात भूक राहील किती तो एक प्रश्न आहे, आणि आई पप्पा जेवायला येतील की नाही तो एक प्रश्न आहे, कारण कदाचित तिकडे जर आग्रह झाला तर जेवतील, नाही तर येऊ पण शकतात. खिडकी लावली, बाहेरची लाईट लावली, किचनची खिडकी लावूया. नुसता गरमाघाम किचनमध्ये, केस बीस वरती बांधले तरी पण. पावणे आठ वाजायला आले तरी कोणाचा पत्ता नाही. दादा वहिनी यायला पाहिजे होते एव्हा ना. फोन करते त्यांना, कुठे राहिले? कुमारला फोन करते, आई पप्पांना फोन करते, सगळ्यांना फोन करते, सगळे यायला पाहिजे. आई आई पप्पा नाही पण कुमार आणि हे यायला पाहिजे होते. बघते आता कुठे राहिलेत ते. शेरू काय बापू काय? वरण तर झालंय, बिरडाची भाजी आणि वाटाण्याची पण भाजी दोन मिनिटात होईल. शिजत ठेवली आहे, भात धुवून शिजायला लावते. तर चपात्यांचं पीठ मळायचं आहे. या वडापाव खायला. वडापाव आला म्हणजे दादा वहिनी पोरं आली, आई पप्पा पण येत आहेत थोड्या वेळात, कुमार पण येत आहेत थोड्या वेळात. पोरांनी वाळूत दंगा केलेला, तशी पळाला. मी बाबू तुला नाही दाखवत आहे. वाळूत पोरांनी दंगा केलेला, त्याच्यामुळे वहिनी त्यांना आंघोळ घालते मस्त. भांड्यांचा मुहूर्त मगासपासून अजून लागलेला नाहीये, तो मी आता फायनली लावतीये. वहिनी साहेब भात ठेवतायत. हा कांदा कापला होता भाजीसाठी, त्याच्यामुळे तो चौकोनी कापलाय, पण भाज्या तर झाल्या आणि तो जास्त कापला गेला. मग म्हटलं ठीक आहे, थोडंसं आता आपण करूया भजी.
आजीबाई दुसऱ्या दिवशी जंगलात गेली आणि मग आजीबाईला वाघाने खाऊन टाकली. गोष्ट संपली. आता आजीबाईची गोष्ट भेटणारच नाही परत. आजीबाईला खाल्ली वाघाने.
गोष्टी रंगलेल्या आहेत. आमचा भात झालेला आहे आणि भजी पण झालेली आहे.
भात दाखवायचं
About bhaji I am not much confident.
नाही, सगळं छान झालेलं असणार आहे ॲज युजल.
ओके, चला डन, आपलं जेवण रेडी आहे.
या जेवायला.
नैवेद्य दाखवायचा आहे.
हो, जेवायला या.
आवरलं सगळं, साडे दहा वाजलेले आहेत अँड we R done. सगळ्यांचं जेवण आटोपलं, पोरांची पण जेवणं झाली. वहिनीनी टेबल पुसलं, भांडी घासून घेतली, तोपर्यंत मी कचरा काढला, लादी पुसून घेतली. आता आम्ही करतोय आराम. आता खाल्ले तर खाल्ले जातील आंबे, जर खाल्ले तर. तसं तर पोट फुल झालंय. कुमार ऑलरेडी आंबा खाऊन मोकळा झालाय. वहिनी बोलत होती आपण कापूया म्हणून, आता सध्या तरी जागा नाहीये, बघू अजून थोड्या वेळाने जागा झाली तर एखादा आंबा खाल्ला जाईल. I was not sure about the bhaji I made because I had squeezed lemon into it, but to my surprise it turned out to be really good. कसं होतं रे जेवण?
सुंदर होतं जेवण, सुंदर होतं.
पेंग आली. आम्ही समुद्रकिनारी राहणारी माणसं, आमचा फेवरेट स्पॉट बीच. तर खूप महिन्यांनी त्यांचा अगदी शाळेपासूनचा जो ग्रुप आहे तो भेटला होता, त्याच्यामुळे त्या लोकांनी आउटिंग काय बाहेर काय खाल्लं असेल, सो घरी येऊन तो थोडंसं जेवला. पण बाकी सगळ्यांनी तारीफ केली. तारीफ म्हणजे तारीफ ॲज तारीफ नाही केली, बट येस मी विचारलं तर चांगलं झालं म्हटलं.
चांगलं झालं. येतं भविष्य धोक्यात दिसत नाहीये. हा बेटा, मी नाही कडी लावली, तुझी मम्मा आलेली.
दिसतोय तशू तो कोपऱ्यात, तो बघ.
अरे मम्मा आलेली, मम्मा तुझी कडी लावून गेली आहे.
आली आली वहिनी आली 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 मम्मा थांब, आतमध्ये कडी लावली बोलते तो. आज का दिन समाप्त होता है यहीं पे.
समाप्त हुआ है.